मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. केंद्र सरकारने वाहन चालकांसाठी नवीन कायदा केला आहे. या कायद्याअंतर्गत अपघात झाल्यास चालकास एक लाख रुपये दंड आणि दहा वर्ष कारावास अशी तरतूद करण्यात आली आहे. या कायद्याविरोधात योद्धा ग्रुप चालक मालक संघ महाराष्ट्र राज्य व क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेच्या पुढाकाराने सातपूरच्या त्र्यंबक रोड येथे वाहन चालकांनी रास्ता रोको आंदोलन व घोषणाबाजी केली.
हो, पॅसेंजर जाऊन बसणार आहे का जेलमध्ये?
गव्हर्नमेंटनी असा काळा कायदा काढला जो ड्रायव्हर लोकांच्या विरोधात आहे.
जेलमध्ये ड्रायव्हर लोकांना जाऊन बसायचं आहे ना. समोर या ना, नाही, हा रस्ता ओपन करून दिला गाड्यांसाठी.
हा काळा कायदा बंद झालाच पाहिजे.
ऍक्सिडेंट झाल्यावर ड्रायव्हर लोक सोडून काही पॅसेंजर जाऊन बसणार आहे का? ड्रायव्हर लोकांना दहा वर्ष जेलमध्ये जायचंय ना.
बरोबर.
मग का म्हणून आता लोकांना इकडे लावताय?
तुमच्या
हे हे जबाबदारी घेणार असेल, हे जबाबदारी
तुमच्या प्रमुख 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 मागण्या काय? तुमच्या प्रमुख मागण्या?
जर पॅसेंजर जेलमध्ये जाऊन बसणार असेल तर आम्ही आंदोलन मागे घेतो. जाणार आहे का पॅसेंजर जेलमध्ये?
आमच्या प्रमुख मागण्या फक्त एकच आहे. आमच्या प्रमुख मागण्या फक्त एकच आहे, हा कायदा माग हा कायदा रद्द झाला पाहिजे, एवढीच आमच्या मागण्या आहे फक्त. हिट अँड रन जो कायदा आहे, हा कायदा
जो केंद्र सरकारने कायदा लागू केलेला आहे त्या कायद्याविरोधात आपण हे आंदोलन कोणत्या संघटनेच्या वतीने करताय?
आमची संघटना फक्त एकच, ड्रायव्हर. आम्ही फक्त ड्रायव्हर संघटना.
हे संपूर्ण नाशिक जिल्ह्या शहरातले
आम्ही या आंदोलनामुळे आम्ही कोणाला त्रास नाहीये.
सन्मानच्या माध्यमातून आपण पाहू शकतात केंद्र सरकार
हे आंदोलन फक्त ड्रायव्हर लोकांची पा- ताकद दाखवण्यासाठी आहे. या जो कायदा निघाला, हा कायद्यामुळे कोणाला अपडेट नाही, काही नाही. हा कायदा डायरेक्ट लागू झालेला आहे, याचा आम्हाला काही माहित नाही.
ओके ओके केंद्र सरकारने ड्रायव्हरांविरोधात जो कायदा लागू केला आहे त्या कायद्याच्या कायदा परत घेण्यासाठी हे आंदोलन पपाया नर्सरी नागरे कार मॉल येथे सुरू आहे. हे आपण पाहू शकता सन्मानच्या माध्यमातून. हे पहा, हे संपूर्ण आंदोलन तुम्ही सन्मानच्या माध्यमातून पाहू शकता. अतिशय संताप ड्रायव्हरांनी व्यक्त केलेला आहे. हे संपूर्ण दृश्य सन्मानच्या माध्यमातून आपण पाहू शकताय.
विठ्ठल पाटील नाव माझं, विठ्ठल पाटील.
ड्रायव्हरांविरुद्ध जो कायदा आहे तो कायदा मागे घेण्यासाठी ड्रायव्हर लोकांनी हे आंदोलन पपाया नर्सरी येथे केलेले आहे. सन्मानच्या माध्यमातून ही लाईव्ह दृश्य आपण पाहत आहात.
छोट्या गाड्या.
हे पहा, ह्या मोठ्या मोठ्या गाड्या ड्रायव्हर लोकांनी एका बाजूला लावल्या आहेत. ड्रायव्हर लोकांनी च्या विरोधात जो कायदा केलेला आहे त्या कायद्याच्या निषेधार्थ जाधव संकुल पपाया नर्सरी रोड येथे ड्रायव्हर लोकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. हे सन्मानच्या माध्यमातून आंदोलन आपण सर्व पाहत आहात. हे पहा, मोठ्या प्रमाणात येथे पोलीसही उपस्थित आहे. आता कुठेतरी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न पोलिसांच्या वतीने केला आहे. मोठ्या गाड्या थांबवून छोट्या गाड्या जाऊ द्याव्यात अशी एकंदरीत ना आंदोलक आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समझोता झाल्यानंतर ह्या छोट्या गाड्या जाऊ देण्यात येत आहेत. सन्मानच्या माध्यमातून हे दृश्य आपण सर्व पाहू शकता. काय मागणी आहे, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, नवीन कायदा अंतर्गत जो काढलाय केंद्र सरकारने तो रद्द झालाच पाहिजे. आम्हाला नवीन कायदा मान्य नाही. आमच्या मागण्या याच आहे का ड्रायव्हरचं आयुष्य रोडवर आहे. आम्हाला हे सात लाख रुपये ड्रायव्हर भरेल कुठून? दहा वर्षाचा कारावासला जर गेला तर त्याचा परिवार सांभाळणार कोण? यांना आम्हाला केंद्र सरकारने आम्हाला लेखी हमी द्यावी.
ओके, अशी प्रमुख मागणी या हे पहा
कायदा रद्द, कायदा रद्द.
हे पहा सन्मानच्या माध्यमातून हे दृश्य आपण पाहू शकता.
हे अशा प्रकारे आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आपल्या गाडीत बसवले आहे आणि यापुढे त्यांची समजूत काढतील किंवा यावर काही तोडगा निघेल का हे पाहणे आवश्यक ठरणार आहे. सन्मान या आंदोलनात योद्धा ग्रुप चालक मालक संघ व महाराष्ट्र राज्य क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेचे पदाधिकारी अण्णासाहेब जावळे, प्रकाश दंडगव्हाळ, दिनेश साळवे, विश्वास सोनवणे यांनी रास्ता रोको केला. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.